नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेची नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण लोकमान्य टिळक टर्मिनस Latur Diwali special express या दिवाळीमध्ये चालवण्यात येत आहे, त्या रेल्वेबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. 01007 01008 लोकमान्य टिळक टर्मिनस Latur वीकली एक्सप्रेस ही गाडी 28/9/2025 ते 30/11/2025 या कालावधीमध्ये चालवण्यात येणार आहे. ही गाडी प्रत्येक रविवारी चालवण्यात येणार आहे. रविवारी पहाटे 12:55 ही गाडी लोकमान्य टिळक टर्मिनस येथून सुटणार आहे आणि ही गाडी लोकमान्य टिळक टर्मिनस ठाणे, कल्याण, लोणावळा, पुणे, दौंड, कुर्डुवाडी, dharashiv, Latur अशा प्रकारे या गाडीचे स्टॉप राहणार आहेत. ही गाडी पहाटे 12:55 सुटल्यानंतर ही गाडी रविवारी दुपारी 1:30 Latur स्टेशन येथे पोहोचणार आहे. ठाण्याला ही गाडी पहाटे 1:12 पोहोचेल व 1:15 ठाणे येथून सुटेल. कल्याणला ही गाडी पहाटे 1:42 येईल व 1:45 तिथून सुटेल. लोणावळा येथे ही गाडी पहाटे 3:10 येईल व 3:13 ही गाडी पुढे रवाना होईल. पुणे येथे ही गाडी पहाटे 4:15 येईल व 4:20 ही गाडी पुढे रवाना होईल. दौंड येथे ही गाडी पहाटे 5:48 येईल व 5:50 ही गाडी पुढे रवाना होईल. कुर्डुवाडी येथे ही गाडी सकाळी 7:35 येईल व 7:40 पुढे रवाना होईल. dharashiv येथे ही गाडी सकाळी 9 वाजता येईल व 9:02 ही गाडी लातूरकडे रवाना होईल आणि Latur येथे ही गाडी दुपारी 1:30 पोहोचेल. अशा प्रकारे या गाडीचा टाईमटेबल असणार आहे. आणि ही गाडी परतीला Latur येथून रविवारी सायंकाळी 4 वाजता म्हणजे दुपारी 4 वाजता ही गाडी रविवारी सुटेल व dharashiv येथे 4:57 पोहोचेल व 5 वाजता ही गाडी पुढे रवाना होईल. कुर्डुवाडी येथे ही गाडी सायंकाळी 6:25 पोहोचेल व 6:50 ही गाडी पुढे रवाना होईल. दौंड येथे ही गाडी रात्री 8:55 पोहोचेल व 9 वाजता ही गाडी पुढे रवाना होईल. पुणे येथे ही गाडी रात्री 10:15 पोहोचेल व 10:20 ही गाडी पुढे रवाना होईल. लोणावळा येथे ही गाडी रात्री 11:35 पोहोचेल व 11:40 ही गाडी पुढे रवाना होईल. कल्याण येथे ही गाडी सोमवारच्या पहाटे 3 वाजून 20 मिनिटाला पोहोचेल व 3 वाजून 23 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. ठाणे येथे ही गाडी सोमवारी पहाटे 3 वाजून 47 मिनिटाला पोहोचेल व 3 वाजून 50 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. लोकमान्य टिळक टर्मिनस येथे ही गाडी सोमवारी पहाटे 4 वाजून 50 मिनिटाला पोहोचेल. अशा प्रकारे या गाडीचा अप आणि डाऊनचा टाईम टेबल असणार आहे. दिवाळीमध्ये गाड्यांना खूप गर्दी असते. यासाठी मध्य रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी या रेल्वे गाड्या चालू केलेल्या आहेत. मुंबई येथून 2 गाड्या चालणार आहेत आणि पुणे येथून एक गाडी लातूरसाठी चालणार आहे. अशा प्रकारे या दिवाळीमध्ये लातूरकरांसाठी 3 स्पेशल एक्सप्रेस चालू होणार आहेत. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये हडपसर ते Latur आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते Latur या 2 गाड्यांचा आपण वेळापत्रक टाईमटेबल पाहिलेला आहे. या गाडीचा टाईमटेबल आपल्याला उपलब्ध नव्हता, त्यामुळे या गाडीचा टाईमटेबल आपण आता टाकत आहोत. ही गाडी वीकली एक्सप्रेस चालणार आहे, दर रविवारी चालणार आहे. त्यामुळे प्रवाशांसाठी खूप मोठी सोय होणार आहे. त्यामुळे मुंबईहून लातूरला येणं आणि लातूरहून मुंबईला जाणं या गाडीमुळे अगदी शक्य होणार आहे आणि प्रवाशांना रिझर्वेशनही सोप्या पद्धतीने मिळणार आहे. गर्दीमध्ये इतर साधनासाठी आपण 1,500 2,000 तिकीट घालण्यापेक्षा 150 ते 200 रुपयामध्ये आपण मुंबईला पुण्याला जाऊ शकतो. त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे. सर्व प्रवाशांनी या रेल्वेचा जरूर फायदा घ्यावा आणि आपला प्रवास सुखकर करावा. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांना जरूर शेअर करा. सर्वांची मनापासून धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या.